नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मस्त असे खारेमुरे शंकरपाळे बनवणार आहे. एकदम सोपी अशी पद्धत आहे आणि हे शंकरपाळे सगळ्यांनाच आवडतात. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी इथे अर्धा किलो मैदा घ्यायचा आहे, तरी पण वाटीने मी मोजून घेणार आहे. चाळून घ्यायचं आहे व्यवस्थित. ही तिसरी वाटी आहे आणि ही चौथी, म्हणजे अर्धा किलोमध्ये या वाटीने चार वाट्या या झालेल्या आहेत आणि हे व्यवस्थित असं आता चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये ओवा घालायचा आहे एक चमचा. त्यानंतर मिरे पावडर आणि जिरे पावडर घालायची आहे चवीनुसार. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता त्याच वाटीने अर्धी वाटी तेल किंवा तूप घ्यायचं आहे. मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल तापेपर्यंत हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तेल छान कडकडीत असं तापलेलं आहे आणि हे आता यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित असं मैद्याला सर्व बाजूनी चोळून घ्यायचं आहे. इथे आता याप्रमाणे सर्व मैद्याला हे मोहन लागलं गेलेलं आहे व्यवस्थित. नुसतं मोहन टाकून लगेच न मळता याप्रमाणे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, तरच खुस कुठलाही पदार्थ हा खुसखुशीत होतो. मग इथे पाहू शकता एकदम छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्या वाटीनेच एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्धी वाटी टाकणार आहे, कारण जास्त आपल्याला पातळ मळायचं नाही आहे, घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. एक वाटीचा पूर्ण मी इथे वापर केलेला आहे आणि यामध्ये अजून थोडंसं पाणी घ्यावं लागेल. हे पहा, एवढं असं घेतलेलं आहे.
इथे आता सर्व पाण्याचा मी वापर केलेला आहे, म्हणजे चार वाट्यांना अर्धी वाटी तेल घालायचं आणि एक वाटी पाणी घेऊन थोडंसं चार पाच चमचे वरती लागलं जातं, तर तेवढं पाणी तुम्ही इथे घ्यायचं आहे आणि या पद्धतीने घट्ट असं हे मळून घ्यायचं आहे आणि अर्धा तास तरी याला भिजू द्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे आणि एकदा हे परत मळून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे याचे गोळे करायचे आहे आणि जाड पातळ तुम्हाला जी साईज आवडत असेल त्या साईजमध्ये सर्व पोळ्या या लाटून घ्यायच्या आहे सुरुवातीला. इथे आता या पद्धतीने मी सर्व गोळे हे कट करून घेतलेले आहे. हे पहा याप्रमाणे. इथे याप्रमाणे सर्व पोळ्या या लाटून घ्यायच्या आहे. हे पहा याप्रमाणे एवढी मी ही पातळ अशी लाटून घेतलेली आहे. इथे आता याप्रमाणे सर्व पोळ्या या लाटून झालेल्या आहेत. आता यामध्ये मोहन असल्यामुळे या पोळ्या एकावर एक जरी टाकल्या तरी पण अजिबात चिकटत नाही. आणि आता जी ओलसर बाजू आहे ती खालच्या बाजूने टाकायची आहे. आणि आता आवडीप्रमाणे शंकरपाळे कट करून घ्यायचे आहेत. तेल तापल्यानंतर या उलटण्याच्या साहाय्याने हे पटकन असं काढायचं आहे आणि लगेच तेलामध्ये टाकायचं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे सुरुवातीला. तेलावरचा फेस बाजूला झाला की थोडासा मीडियम गॅस करायचा आहे आणि हे असं खालीवर करून घ्यायचं आहे. खूप लाल करायचे नाहीत आणि खूप पांढरे पण ठेवायचे नाहीत. हे पहा या रंगावर सर्व शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. यापेक्षा जास्त लाल करू नका, मग जरा थोडे करपल्यासारखा असा वास येईल, करपट.
इथे याप्रमाणे सर्व शंकरपाळे हे तळून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित तेल असं निथळू द्यायचं आहे. इथे सर्व शंकरपाळे हे तळून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता एकदम छान असे झालेले आहेत.